आमसभेमध्ये अ, तुम्ही अ, सरपंच म्हणून त्या ठिकाणी अ, जे लोकांना गोळा करून नेले, त्या ठिकाणी जाण्याची काही परमिशन वगैरे तुम्ही घेतली होती काही?
पदसिद्ध आम्ही त्यांचे वोटर हे त्यांचे पदसिद्ध असल्या कारणामुळे आम्हाला जा जाण्यासाठी कोणाची परवानगी लागत नाही.
तर ब बडोले साहेबांना आम्हाला असा उत्तर दिला का तुमच्या गावी जे बोरवेल आहेत तुम्ही बोरवेलचाच पाणी प्या. पण त्यावेळेस आमसभेमध्ये आम्ही बडोले साहेबाला जास्त न बोलता.
पंचायत समितीला दरवर्षी एक आमसभा घोषित असते, त्याचा अध्यक्ष आमदार साहेब असतात आणि त्या आमसभेमध्ये नागरिकांना आपले प्रश्न मांडायचा अधिकार असतो.
आधी वाटलं होतं की दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवला आम्हाला पाणी मिळेल, तेव्हा पण मिळाला नाही.
आम्ही यापूर्वी
दोन हजार तेराला जेव्हा स्विच रूमचं बांधकाम झालं तेव्हा पण आम्हाला वाटलं की आम्हाला पाणी मिळेल, तेव्हा पण मिळाला नाही. त्यानंतर योजना बदलली, अधिकारी बदलले, पाच आमदार बदलले, पाच खासदार बदलले, त्यानंतर पाच जिल्हा परिषद सदस्य बदलले, पाच पंचायत समिती सदस्य बदलले आणि माझ्यासारखे आठ सरपंचसुद्धा ह्या जागेवरून निवृत्त झाले, म्हणजे किंवा त्यांचं पद गेलं. तरी आमच्या गावामध्ये आमच्या नागरिकांना आजपर्यंत पाणी मिळालं नाही. आमची रास
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमदार साहेबांनी जो त्या दिवशी जो स्टेटमेंट दिला तो खूप चुकीचा होता. एक जबाबदार व्यक्ती म्हणून आमदार साहेब हे बोलले की तुमच्या गावात बोर बोरवेल आहे, आजपर्यंत तुम्ही बोरवेलचं पाणी भरतच आले ना, मग आता अजून जर तुम्ही बोरवेलचं पाणी भरला तर त्यात काय फरक पडून राहिला, तुम्ही भरू शकता, पर्यायी व्यवस्था आहे.
काय काय बोलले ते?
मग जर आमच्या गावात जर पर्यायी व्यवस्था होती तर मग ठेकेदाराच्या पोट भरायसाठी चाळीस बेचाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर करून तो काम करायला नाही पाहिजे ते. त्याच्यानंतर आमची जी नाले नाल्या
आत्ता रात्रीचे जवळपास दहा वाजले आणि आम्ही आहो अ, वडेगाव railway railway station Wadegaon railway station इथे. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील हे गाव आहे. आम्ही इथे का आहो? कारण आठ तारखेला अर्जुनी मोरगाव येथील पंचायत समितीमध्ये एक आमसभा झाली होती. त्या ठिकाणी अ, या गावातील नागरिकांनी पाण्याच्या समस्येला घेऊन त्या ठिकाणी एक घागर मोर्चा आणला होता. अ, घागर मोर्चामध्ये काही नारे होते, अ, हमारी मांगे पुरी करो वरना खुर्ची खाली करो अ, किंवा जलजीवन मिशन मुर्दाबाद असे नारे लागले होते. आपल्यासोबत ग्रामपंचायतचे सरपंच, उप सदस्य, उपसरपंच साहेब अ, बाहेर गेले असे त्यांनी सांगितले. काय समस्या होती आणि इथल्या सरपंचाचा काय परिचय आपण जाणून घेऊया. अ, काय तुमचा परिचय, काय सांगाल?
सर, माझं नाव श्रीकांत भीमराव लोणारे, सरपंच, ग्रामपंचायत वडेगाव स्टेशन.
काय नेमकं प्रकार होता? तुम्ही अ, त्या आमसभेमध्ये तुम्ही ज्या प्रकारे तिथे गेले, रॅली नेली, काय विषय होता नेमकं, काय सांगाल?
सर, एकोणीसशे पंच्याण्णवपासून आमच्या गावामध्ये पाण्याची टाकी उभी झाली, पाण्याच्या टाकीचं काम झालं. माझ्या माहितीप्रमाणे तेव्हा प्रादेशिक पाणी पुरवठा योजना होती, त्या योजनेअंतर्गत पाण्याची टाकीचं काम करण्यात आलं. पाण्याच्या टाकीचं काम केला, त्यानंतर पाण्याच्या टाकीतून आपल्याला डिस्ट्रीब्युशन लाईन बिछवण्यात आली. त्यानंतर ठेकेदाराने आपल्या देयकाची उचल केले आणि तो फरार झाला. त्याच्यानंतर कधी तो आला नाही. त्याच्यानंतर सलग दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेरा नंतर ग्रामीण पाणी पुरवठा योजना योजना पण चेंज झाली. त्याच्यानंतर स्विच रूमचं बांधकाम करण्यात आला त्या योजनेमधून. त्या योजनेमधून स्विच का स्विच रूमचं बांधकाम झालं, त्यांना त्या त्या पण ठेकेदारांना आपले देयके उचल केली, तो पण पसार झाला. सलग आम्ही आधी वाटलं होतं की दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवला आम्हाला पाणी मिळेल, तेव्हा पण मिळाला नाही. दोन हजार तेराला जेव्हा स्विच रूमचं बांधकाम झालं तेव्हा पण आम्हाला वाटलं की आम्हाला पाणी मिळेल, तेव्हा पण मिळाला नाही. त्यानंतर योजना बदलली, अधिकारी बदलले, पाच आमदार बदलले, पाच खासदार बदलले, त्यानंतर पाच जिल्हा परिषद सदस्य बदलले, पाच पंचायत समिती सदस्य बदलले आणि माझ्यासारखे आठ सरपंचसुद्धा ह्या जागेवरून निवृत्त झाले, म्हणजे किंवा त्यांचं पद गेलं. तरी आमच्या गावामध्ये आमच्या नागरिकांना आजपर्यंत पाणी मिळालं नाही. आमची रास नळ योजनेद्वारे आमच्या नागरिकांना पाणी मिळालं नाही.
नळ योजनेद्वारे
आता योजना बदलली आणि आमच्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत आमच्याकडे काम चालू झालं. दोन माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार तेवीसला तो काम चालू झालं. त्याचा पण पाठपुरवठा आम्ही कमीत कमी पाच ते दहा वेळा केला. आम्ही इंजिनियर लोकांना किंवा मागचे जिल्हा परिषद अध्यक्ष असतील त्यांच्यापर्यंत आम्ही निवेदनं दिली. त्यांनी आपल्या स्तरावर ठेकेदाराला सांगून काम चालू केलं. त्यांनी आले स्टेशन म्हणून एक आपल्याकडे स्टेशन पेठ आहे, तिथे एक त्यांनी टांकीचं बांधकाम केलं, पण तो पण अर्धवट बांधकाम केलं आणि गावात डिस्ट्रीब्युशन लाईन टाकली. डिस्ट्रीब्युशन लाईन टाकून प्रत्येकाच्या घरापर्यंत नळाच्या टो खाली टोटा गेला, पण त्या नळाला पण आजपर्यंत पाणी नाही आलं. ह्या गोष्टीसाठी आम्ही वारंवार याच्या अगोदरचे जे आमदार होते त्यांच्या पण ग्राम आमसभेमध्ये आम्ही दोनदा बोललो. आताही आमच्या पण आता मला सरपंच होऊन तीन वर्ष झाले, पण तो कामच सुरू असताना कामच सुरू आहे. त्यांच्याकडे वारंवार बोलणं केली असता ते विचारता, आम्ही त्यांना विचारणा केली असता आमच्याकडे निधी नाही, निधीची निधी नसल्या कारणामुळे आम्ही काम करत नाही. ह्या वारंवार अधि अधिकाऱ्याकडून आणि त्या इंजिनियर इंजिनियरकडून आम्हाला सांगण्यात येतं. आम्ही ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही मान्य केला, आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करत राहिलो. पण अवघ्या दहा पंधरा दिवसाच्या अगोदर जे जे जी एमचे कॉन्ट्रॅक्टदार होते किंवा इंजिनियर होते, कॉन्ट्रॅक्टदार आले आणि आमच्या गावावरून त्यांचं जे काही मटेरियल वाचलेलं होतं, लोहा असेल, सिमेंट असेल आणि पाईप असतील, ते सुद्धा अक्षरशः आमच्या नजरेच्या समोरून त्यांनी घेऊन गेले. आम्ही जेव्हा इंजिनियर लोकांना जेव्हा कॉल केला तर तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की त्यांना वरतून पैसे आले नाही, त्या कारणामुळे ते काम करण्यास असमर्थ आहेत, ते काम करू शकत नाही. त्या कारणामुळे आमच्या गावच्या लोकांचा हा जो होता, जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता का पाण्याचा, जो की दोन एकोणीसशे पंच्याण्णवपासून ते आज दोन हजार पंचवीस आहे, ह्या पंचवीस ते तीस वर्षाच्या कालखंडामध्ये यांना पाणी मिळालं नाही. त्यासाठी लोकांना लोकांच्या मनात जो आक्रोश होता तो त्यांनी आठ तारखेला ते त्यांच्या आमदार साहेबांच्या ग्रामसभेमध्ये काढू लागला.
आमसभेमध्ये अ, तुम्ही अ, सरपंच म्हणून त्या ठिकाणी अ, जे लोकांना गोळा करून नेले, त्या ठिकाणी जाण्याची काही परमिशन वगैरे तुम्ही घेतली होती काही?
सर, आमसभा म्हटल्यानंतर एखाद्या आमदार साहेबांची आमसभा म्हटली किंवा आम्ही आम्ही जे गावामध्ये आमसभा घेतो त्याचे पदसिद्ध सदस्य हे आमच्या गावचे नागरिक असतात. तसेच आमचे आम्ही त्यांचे पदसिद्ध आम्ही त्यांचे वोटर हे त्यांचे पदसिद्ध असल्या कारणामुळे आम्हाला जा जाण्यासाठी कोणाची परवानगी लागत नाही.
पण त्या ठिकाणी ज्या पद्धतीने तुम्ही जो अ, हे घेऊन गेले, अ, रॅली घेऊन गेले, त्याच्यापूर्वी तुम्ही अ, संबंधित जे काही लोक असतील, पदाधिकारी, आमदार साहेब असतील किंवा अन्य पदाधिकाऱ्यांना भेटले का तुम्ही?
याच्या अगोदर सर पण आम्ही याच्या अगोदर पण मागच्या ग्रामसभेमध्ये पण आम्ही हा प्रश्न उपस्थित केला होता. त्याच्या अगोदरच्या पण ग्रामसभेमध्ये आम्ही हा प्रश्न उपस्थित केला होता. पण त्या विभागाचे कमीत कमी माझ मी जेव्हापासून सरपंच झालो तेव्हापासून त्या विभागाचे कमीत कमी पाच इंजिनियर चेंज झाले आणि पाचही जणांचे वेगवेगळे उत्तर आम्हाला सापडले. त्या कारणामुळे आम्हाला तिथपर्यंत जायचा भाग पडला सर.
नक्कीच बरेच वर्षापासून पाणी पुरवठा योजनेची तुमच्या इथे टाकी वगैरे लागली आहे, नळ पाईपलाईन बिछवली आहे, परंतु अजूनही पाणी आलं नाही, ही खंत आहे तुम्हाला. परंतु अ, ज्या पद्धतीने तुमच्या गावाकडे अ, दुर्लक्ष केलं जाते असं म्हणायचं तुम्हाला?
सर, आमचा जो गाव आहे वडेगाव स्टेशन हा गोंदिया जिल्ह्याच्या शेवटचा टोक आहे. आज विचार करायचा झाला तर गोंदिया जिल्ह्याचा शेवटचा टोक असला तरी आज तुम्ही बघताय की आम्ही पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं आमच्या गावामध्ये रोषणाई, आमच्या गावामध्ये आता आम्ही विचार केला तर पंचवीस हजाराच्या जवळपास आमच्या गावामध्ये वृक्षारोपण झाला. आता तुमच्या माहितीप्रमाणे सर पंचवीस हजार एका वर्षामध्ये वृक्षारोपण करणे खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही हिरिरीने काम करत असतो, तसाच शासनाच्या विविध योजना असतात ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत असतो आणि जे इतर असतील कर्मचाऱ्याच्या क-, साथीला आम्ही साथ देत असतो. पण आमच्या ह्या रास्त मागण्यात पाण्याची रास्त मागणी आहे, तर आम्ही ही मागणी धरून जायचं कोणाकडे आणि दाद मागायची कोणाकडे, आमच्या रास्त मागण्यासाठी म्हणून आम्ही आमदार साहेबांच्या ग्रामसभेमध्ये गेलो.
नक्कीच तुमच्या ज्या मागण्या होत्या, जनतेच्या तुमच्या गावातले जे लोक आहेत त्यांच्या सुद्धा या ठिकाणी मागण्या होत्या. चर्चा अशी आहे की जी लोक, ज्या महिला त्या ठिकाणी होत्या त्या महिला रोजगार हमीच्या कामावर होत्या आणि तिथून तुम्ही त्यांना घेऊन गेले असं काही बोललं जाते, काय सांगाल?
सर, आमच्या गावामध्ये जो संपूर्ण मजूर हा रोज
म्हणजे गेलेले जे सगळ्या जे महिला आहेत ते तुम्ही जबरदस्ती नेलं असं काय बोललं जाते, काय सांगाल?
सर, हा पाण्याचा प्रश्न आमच्या जिव्हाळ्याचा आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून ज्या गावामध्ये नळाला पाणी आलं नाही त्या गावच्या लोकांच्या अंतर्भावना काय असतील हे मला विचारण्यापेक्षा तुम्हाला स्वतःला कळेल की एक तीस वर्षाचा कालखंड काय असतो. तीस वर्षाच्या कालखंडामध्ये आमची एक अख्खी पिढी सर गेली. आमच्या वडिलांना बघितलेले स्वप्न आम्हाला पाणी मिळेल नळाला म्हणून ते आज वारलेत. असे कित्येक आमचे नागरिक पाण्याच्या आशे आशेपायी ते स्वर्गवासी झाले, बुद्धवासी झाले, पण त्यांच्या काळात सुद्धा पाणी मिळालं नाही. तर किमान आमच्या तरी काळात, आम्ही यंग सरपंच होतो, आमच्या तरी काळामध्ये आमच्या नागरिकांना पाणी मिळाली पाहिजे यासाठी म्हणून ह्या लोकांची जी तळमळ आहे ती तळमळ त्यांची ग्रामसभेपर्यंत गेली.
नक्कीच आपल्यासोबत अजून सदस्य आहेत, काय तुमचा परिचय, काय सांगाल?
सर, मी धनंजय विनायक राऊत, वडेगाव रेल्वे स्टेशन आपला ग्रामपंचायत सदस्य आहे.
समस्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची आहे, कुठून पाणी उपलब्ध होते, काय महिलांना त्रास होते, काय सांगाल?
सर, आपल्या गावाला बोरवेल आहेत, पण पाहिजे तेवढा या बोरवेलला पाणी येत नाही आणि उन्हाळ्याच्या दिवशी तर तो बोरवेलचा पाणी खराब येतो.
आणि आपल्या गावाची जे समस्या अशी आहे का आपल्या गावाची जे महिला आहे तर आपण बडोले साहेबाच्या आमसभेमध्ये गेलो सर, म्हणजे आपल्या जनतेच्या याच्यानं, तर ब बडोले साहेबांना आम्हाला असा उत्तर दिला का तुमच्या गावी जे बोरवेल आहेत तुम्ही बोरवेलचाच पाणी प्या. पण त्यावेळेस आमसभेमध्ये आम्ही बडोले साहेबाला जास्त न बोलता आम्ही काही जास्त बोलू शकलो नाही.
बोरवेलचं पाणी प्यायचे तर मग ह्या योजना कशासाठी, काय त्याचा उपयोग?
हो तर सर, आम्ही तो बडोले साहेबाले त्याले म्हणजे आम्ही प्रतिउत्तर देत होतो, पण शेवटी ते आमदार असल्यामुळे अर्जुनी विधानसभेचे नाही का सर, आम्ही बडोले साहेबाले परस्पर आम्ही बोलू शकलो नाही.
हो.
तर बडोले साहेबाले मी असा म्हणणार होतो का सर, तुम्ही हे जलजीवन योजनेची जे स्कीम आणल्या वडेगावले आणि आपल्या वडेगावले हा ढोला उपलब्ध करून दिल्या, तर सर आम्हाला जेव्हा बोरवेलचा पाणी पिवायची आवश्यकता होती तर मग ह्या बोरवेलच्याच पाणी आम्हाला पिऊ देवाले पाहिजे. ह्या जलजीवन मिशनचा हा ढोला बांधायला नव्हता पाहिजेत आणि आपल्या वडेगाव रेल्वे स्टेशनला हे पाईपलाईन खोदायला नव्हती पाहिजेत. आणि सर आमच्या वडेगाव रेल्वे स्टेशनचे पूर्ण हे रोड आहेत, पूर्ण रोड आपले खराब झाले आहेत सर.
अच्छा, अ, काय तुमचा परिचय, काय सांगाल?
मधुकर जयराम वलखे.
वलकीजी, काय सांगाल, तुमच्या गावामध्ये काय पिण्याच्या पाण्याची समस्या आहे? तुम्ही अ, अ, मोर्चा घेऊन तुमच्या गावातल्या महिला मोठ्या प्रमाणात गेल्या होत्या, समस्या काय काय सांगाल?
ते पिण्याच्या पाण्याची समस्या होती आणि त्यांनी जलजीवन या साधारण ते आपले जे बनवले पाईप वगैरे लागले आहेत असे आम्हाला गावातले लोक बोलतात की का काय बा रोड खराब झाले, पाणी पियाची आम्हाला अडचण आहे, तर हा एक तुम्ही का जात नाही त्यांच्याकडे, सांगत का नाही?
हो, बरोबर,
हां, आम्ही आता आमचे सरपंच साहेब कितीदा तरी गेले तिकडे वरिष्ठांकडे, पण अजूनही त्यांना त्यांच्याकडून आम्हाला जॉब मिळत नाही.
हो,
मग काय करायचं यावेळेस?
नक्कीच.
हां,
ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांना त्यांचा अधिकार आहे तुम्हाला बोलायचा, तुम्हाला जाब विचारायचा, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्ही तिथे घेऊन गेले ते मोर्चा, असं म्हणायचं आहे का?
हो, तसंच म्हणावं लागेल ना आता. मोर्चाशिवाय आता उपायच नाही त्यांच्याकडे.
हो,
हां, म्हणून त्यांनी आता अजून काही बोललेच नाही. त्यांनी का दिलं सांगितलं, मी तर बाहेरच होतो मग इकडे थोडा आमचे सरपंच साहेब काही सदस्य गेले होते, मी थोडं लेट गेले असल्यामुळे बाहेर राहिलो.
बोला बोला.
म्हणून म्हणलं का आता समोर काय करायचं आता, म्हणलं ते आता संबंध झाला पाहिजे आता काय.
तुम्हाला म्हणायचं आहे जलजीवन मिशनचा हा पांढरा हत्ती तुमच्या गावामध्ये उभा आहे, याच्यावरती जे मग आता तुमच्या गावी जे कार्यक्रमाला वगैरे प्र- लोकप्रतिनिधी येत असतील त्यांना बोलता का तुम्ही कधी?
हो हां, सांगतो ना.
सांगता, पण त्याच्यावर काही होत नाही,
हो, आम्ही बोलतो त्या जास्त काही बोलत नाही आम्ही त्यांच्याशी, होच म्हणतात. कोणत्याही समस्या मांडला तर होच म्हणतात, आश्वासन काम हो काम काही होत नाही.
काम काय होत नाही.
माझे नाव आशा विनोद खुने, मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
तुम्ही महिला आहे, गावामध्ये पिण्याची पाणी समस्या असं अ, सांगितलं जाते. मोर्चा पण या ठिकाणी अ, तुमच्या गावातल्या लोकांनी अ, आमसभेमध्ये नेला होते, अ, म्हणजे गेले होते. काय नेमका अडचण आहे महिलांना पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी?
पिण्याच्या पाण्याचे जे बोरवेल आहेत ना सर गावात, ते एकदम नालीला लागून आहेत आणि नालीचा जो गढूळ पाणी जाते आणि बोरवेलचा संपूर्ण पाणी खराब येते त्या.
माझं नाव संदीप भीमराव लोणार आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि सामान्य नागरिक आहे गावातला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे अफवा चालून राहिली की मोर्चा काढला, मोर्चा काढला, मोर्चा काढला. ॲक्च्युली तो मोर्चा नाही आहे, कारण शिस्तबद्ध तरीकेमध्ये लाईनशीर जे आमचे लोक गेले, एक शिस्तीत गेले, त्या कारणामुळे लोकांना तो मार्च वाटला, पण मार्च नव्हता.
पंचायत समितीला दरवर्षी एक आमसभा घोषित असते, त्याचा अध्यक्ष आमदार साहेब असतात आणि त्या आमसभेमध्ये नागरिकांना आपले प्रश्न मांडायचा अधिकार असतो. आम्ही यापूर्वी सरपंच साहेबांना सांगितल्यानुसार तीन वर्ष ही तिसरी ग्रामसभा आहे आणि सरपंच आम्ही जाऊन आमच्या गावापासून जेव्हापासून जल जीवन मिशनचं काम सुरू झाला तेव्हापासून प्रत्येक वर्षाला आमसभेमध्ये आम्ही हा मुद्दा मांडतो. पण मुद्दा मांडत असताना सुद्धा त्या पंचायत समितीच्या आमसभेमध्ये ठराव घेतले जातात, पण त्या ठरावाचा अनुपालनच कधी झालेला नाही. आम्ही बरेचसे ठराव घेतले होते, त्या बऱ्याचशा ठरावाचं अनुपालन एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष. तिसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही आता जर गावाची जर दुर्दशा जर बघितली, आता तुम्ही जर गाव बघितलं तर तुम्हाला वरून स्वच्छ दिसेल, सगळीकडे तुम्हाला रोषणाई दिसेल, लाईट दिसेल, स्वच्छता दिसेल, सगळं दिसेल. पण या जल जीवनच्या कामाच्यामुळे यांनी हे नळ लाईन जी खोदले त्याच्यामुळे गावाची दुर्दशा, जे रस्ते आहे, नाली आहे, ड्रेनेज सिस्टम सगळं बिघडून गेलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, नाली फोडल्या कारणामुळे जसं आता बोरिंग बोरवेलला जो पाणी येतो ना तो खूपच घाणेरडा येतो, त्याच्यामुळे नळाची खूप नितांत गरज आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, गावात पिण्यायोग्य पाणी नाही म्हणून ग्रामपंचायततर्फे आरो लावला फक्त पिण्याच्या पाण्यासाठी, पण पिण्याच्या पाण्याच्या व्यतिरिक्त माणसाला लागणारा जो गरजेचा पाणी आहे तो जास्त लागतो. महिलांची वनवन कुठं होते, पुरुष मंडळी येतात, एक कॅन भरून घेऊन जातात, म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ग्रामपंचायतनं करून दिली. पण जो वापरायचा जो पाणी आहे, जो एका कुटुंबाला कमीत कमी एका दिवशी पाचशे लिटर, दोनशे लिटर, कुणाला हजार लिटर जो एका दिवसाला लागतो, तो एका सामान्य बाईला भरणं कठीणाचं काम आहे. आणि तोही बोरवेल असे आहे की तुम्हाला अर्धा तास जिथपर्यंत तुम्ही हलवत नाही तिथपर्यंत बोरवेलला पाणी येत नाही. ही महिलांची व्यथा कोण समजेल? आमचं म्हणणं तोच आहे की ही महिलांची व्यथा ज्यांना समजली त्यांनी आपल्या घरी बोर केला, त्यांनी आपल्या घरी विहीर केला. पण जो सामान्य माणूस आहे ज्याची परिस्थितीच नाही घरी बोर करायची, विहीर करायची, त्या माणसांना पाण्याचा अधिकार नाही का? यापूर्वी वडेगावला ज्या वेळेला ढोला बांधण्यात आला त्यावेळेला नऊशे रुपये डिमांड ग्रामपंचायतनं घेतली त्यावेळेला, म्हणजे तो डिमांड कुणाला जमा झाला? शासनाला जमा झाला. गरीब मजूर त्या काळामध्ये नऊशे रुपयाचा डिमांड भरला गरीब माणसाने त्यावेळेला नऊशे रुपये, म्हणजे नऊशे रुपये आज जर विचार केला तर नऊशे रुपयामध्ये एक कुटुंब एका एका महिन्याचा राशन, त्याचा महिन्याभराचा किराणा होते. त्यांना आपल्या घराचा किराणा न भरता माझ्या घरी पाणी येईल म्हणून नऊशे रुपये दिले, पण काय झालं?
पाणी आलं नाही.
पाणी आला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, तो ढोला ज्या ढोल्याला आता जल जीवन मिशनच्या एस्टिमेटमध्ये इन्क्लूड आहे, पण अजूनपर्यंत इंजिनियरनी तो टेस्टच केला नाही की तो फिजिबल आहे की नॉन फिजिबल आहे. कारण त्याला किती वर्ष झालेत? तब्बल तीस वर्ष झाले. तीस वर्षानंतर त्याच्यामध्ये पाणीच गेलं नाही तर तो गळून राहिला, कुठून गळून राहिला याची पण टेस्टिंग झालेली नाही. आणि मी वारंवार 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 आम्ही बोललो. बोलल्यानंतर परत एक गोष्ट बोलली की तुम्हाला जर त्या ढोल्याला जर नसेल तर तुम्ही एक काम करू शकता, आम्ही तुम्हाला दोन मोटार घेऊन देतो. मोटारीची किंमत होती सत्तर हजार रुपये. आम्ही माहिती पण काढली की सत्तर हजार रुपयाच्या दोन मोटारी येतात. दोन मोटारी समजा जर आपण लावल्या तर काय होईल की तुम्ही आम्हाला डिस्ट्रीब्युशन लाईनला मोटार लावून द्या, आम्ही एक तास सकाळी आणि एक तास संध्याकाळी जर आम्ही गावातल्या लोकांना पाणी दिलं तर लोकांच्या घरी पाणी जाईल.
पण या गोष्टीसाठी पण ते इंजिनियर तयार नाही. आम्हाला हे पण माहीत नाही की डिस्ट्रीब्युशन लाईन कुठली आहे. आणि हे जरी केलं असतं तरी कमीत कमी गावातल्या महिलांचा पाण्याचा प्रश्न सुटला असता, कारण महिलांना धुण्यापासून आंघोळीपासून साऱ्या गोष्टीसाठी पाणी लागतं आणि पाणी आपल्यालाच नाही तर सगळ्यांना लागतं. माझ्या गावात पाण्याचा स्रोत नाही, पाण्याचा स्रोत नाही अशातला भाग नाही, पाण्याचा स्रोत भरपूर आहे. पाण्याच्या स्रोताजवळ नवीन बोरवेल पण मारण्यात आला. त्याच बोरवेलला समजा जर आपण जर मोटर लावली, डिस्ट्रीब्युशन लाईनला जर जोडलं तर घरोघरी पाणी येणार की नाही? तिसरी महत्वाची गोष्ट की या लोकांनी जे नाल्या रोड वगैरे जे खोदून ठेवले, आता तुम्ही आमचा गाव बघताय, झाडं लावले, सगळं व्यवस्थित सुंदर आहे, पण उद्या समजा जर ग्रामपंचायतनं ग्राम स्वच्छता अभियानात समजा जर भाग घेतला तर आमचा गाव येऊ शकतो, तालुक्यात जिल्ह्यात प्रथम येऊ शकतो, अशी क्षमता तुम्ही पाहू शकता. गावात रोषणाई ज्या पद्धतीने आहे, पण वर पाहू पाहिल्यानंतर खाली जेव्हा पाहतील तर रोड नाल्या फुटल्या दिसेल तर आमच्या गावाला पन्नास लाख रुपये किंवा दहा लाख रुपये मिळतील का? मग हा जो ग्रामपंचायतचा जो पैसा, हा जो फंड आहे, याला जबाबदार कोण? म्हणजे गावाच्या डेव्हलपमेंटसाठी जो बाहेरून जो निधी यायचा तो येणार नाही, हा कोण भरून देणार? सगळ्यात महत्वाची गोष्ट, आमदार साहेबांनी जो त्या दिवशी जो स्टेटमेंट दिला तो खूप चुकीचा होता. एक जबाबदार व्यक्ती म्हणून आमदार साहेब हे बोलले की तुमच्या गावात बोर बोरवेल आहे, आजपर्यंत तुम्ही बोरवेलचं पाणी भरतच आले ना, मग आता अजून जर तुम्ही बोरवेलचं पाणी भरला तर त्यात काय फरक पडून राहिला?
काय काय बोलले ते?
तुम्ही भरू शकता, पर्यायी व्यवस्था आहे. मग जर आमच्या गावात जर पर्यायी व्यवस्था होती तर मग ठेकेदाराच्या पोट भरायसाठी चाळीस बेचाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर करून तो काम करायला नाही पाहिजे ते. त्याच्यानंतर आमची जे नाले नाल्या रोड जे आमचे दुरुस्त म्हणजे जे तुटलेले आहे ते नसते झाले ना. आज मला सांगा, दलित वस्तीमधून जे आम्ही रोड बनवले ते तुटले, तांडा वस्तीमधून जे रोड बनवले ते तुटले, ग्रामपंचायतच्या पंचायत पंधरा वित्त आयोगामधून ज्या नाल्या बनवल्या त्या तोडल्या गेल्या. मग याची भरपाई देईल कोण? याची भरपाई देईल कोण? आणि हा एक काय की जसं तुम्हाला सांगितलं की त्या रोजगार हमीच्या बाया होत्या, बाया रोजगार हमीच्या होत्या हा विषय त्यांना समजला, पण बाया पाण्यासाठी आल्या हे नाही समजलं. बाया पाण्यासाठी आल्या, बायांकडे एवढा वेळ नाही. आज एक बाई आपली रोजी सोडून किंवा शेताच्या कामावरची रोजी सोडून दिवसभर तिथं वनवन करत गेली, इथून तिथपर्यंत गेल्या, त्याच्यानंतर डोक्यावर घागर घेऊन तिथं गेल्या. प्रदर्शन मांडायची कुणालाही गरज नाही. पाण्याचा प्रश्न सुटला असता तर आमच्या गावातली काय आम्ही पण तिथं गेलेलो नसतो.
साहेब मंचावर असताना तुम्ही माईक धरून तिथं बोलत होते, मी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. काय प्रश्न होते नेमका?
नेमका प्रश्न हाच होता. साहेबांचं असं म्हणणं होतं की तुम्ही तुम्ही इथं आमच्या मोर्चा कशाला आणला? आम्ही सरळ सांगितलं, बाकी लोकांचं तिथं असं म्हणणं होतं की तुम्ही निवेदन द्या. आम्ही आलो, आम्ही आतमध्ये जाऊन बसणार होतो. आमचा विषय असा होता की ज्या वेळेला पाणी पुरवठा विभागाचा जो आपला जलसंधारणाचा विषय येईल किंवा पाणी पुरवठ्याचा विभागाचा विषय येईल तेव्हा आम्ही आपला विषय मांडू, त्या विषयासाठी आम्ही आलो होतो. आणि त्याच विषयासाठी आलो होतो. पण पोलीसवाल्यांनी आम्हाला रांगेत तिकडे तिकडे लावलं आणि ते बोलले की तुम्ही चला डेप्युटेशन द्या, डेप्युटेशन द्या. पंचायत समिती सदस्य आले की तुमचं काही निवेदन असेल तर तुम्ही तीन चार लोक समोर चला. आमचा डेप्युटेशन किंवा मोर्चाचा विषय नव्हता. आमचा विषय होता की आमसभेमध्ये ठराव घ्यावा आणि आम्हाला आमच्या पाण्याची व्यवस्था करून द्यावी आणि आमच्या नळाला पाणी यावं. आम्ही या उद्देशासाठी आम्ही महिलांसोबत गेलो होतो. तिसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे की एक सरपंच किंवा गावातले नागरिक सगळे लोक कुणाला विचारतात? सरपंचांना, सदस्यांना विचारतात की इतके वर्ष झाले नळ आले, नळाचं पाणी कुठं गेला, तुम्ही नळाचे पैसे खाल्ले, हा विषय येतो.
हा जल जीवन मिशनचा काम आहे, जिल्हा परिषदेचा काम आहे, सरपंचाच्या कामाशी काय लेणं देणं. पण लोकांच्या मनातल्या भावना काय की यांनी नळ हे केलं ते केलं ते, मग याला उत्तर देईल कोण? सरपंच लोकांना किती लोकांना समजावून सांगेल? एकांना सांगू शकतो, दोन लोक समजू शकतात, तीन लोक समजू शकतात, पण प्रत्यक्षात लोकांना काय परिस्थिती आहे, आपलं काम कुठं अडलंय हे लोकांना पण पाहायचं होतं, समजायचं होतं. आणि महत्वाची गोष्ट, तुम्हाला असो की माझ्या घरी असो, तुमच्या घरी असो की माझ्या घरी असो, जिथपर्यंत बाईची तडमड माणसाला कळत नाही तिथपर्यंत आपण आपल्या घरात सोय करत नाही. आमदार साहेबांनी जे बोलले की तुमच्या गावात बोरवेल ऑलरेडी आहेत, तुम्ही आतापर्यंत बोरवेलचं पाणी भरत आले, आता पण बोरवेलचं पाणी भरा. एक जबाबदार व्यक्ती असं बोललं हे आम्हाला चुकीचं वाटलं. आम्ही सगळ्या लोकांनी, आमच्या ज्या बाया होत्या त्या सगळ्या लोकांना या गोष्टीचा राग आला होता, पण सगळ्या लोकांनी एक शांततापूर्वक तिथून वापस आले. का? कारण एक आमदार साहेबाचा मान, त्या सभेचा मान ठेवून कुणीही ब्र शब्द तोंडातून बोललेला नाही. नाहीतर महिलांचा पण उद्रेक होता की एक आमदार साहेब ज्यांना आम्ही मतं देऊन निवडून आणतो की ज्यांनी लोकांचे काम करायला पाहिजे, ते लोकप्रतिनिधी जर लोकांविषयी जर असं बोलत असेल तर लोकांच्या भावना दुखवणारच. तरी आम्ही ब्र काढलेला नाही आणि आम्ही परत वापस आलो, कारण आमचा मोर्चाचा विषय नसता. जर आमचा मोर्चा असता तर आम्ही ठिय्या आंदोलन केलं असतं, आम्ही चक्काजाम केला असता, कारण चक्काजाम करणे हा मोर्चाचा विषय आहे. आम्ही जर ठिय्या आंदोलन केलं असतं, आम्ही आमदार साहेबांना घेराव घातला असता, तर हा आमचा मोर्चा होता. पण आम्ही तो मोर्चाच्या उद्देशाने गेलोच नाही ना. आमसभा होती, आम्हाला त्याच दिवशी माहीत झालं. आम्हाला हे पण माहीत नव्हतं आमसभा आहे, आम्हाला माहीत झालं आमसभा आहे तर आमसभेमध्ये आमचा विषय गंभीरतेनं घ्यावा. यासाठी जेव्हा आम्ही महिलांना सांगितलं अशी अशी गोष्ट आपल्याला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमचा ग्राम तुम्ही बघत असाल की आमची पंधरा ऑगस्टची जी आमची तयारी चालू आहे ती प्रत्येक चालूच आहे. गल्ली पहा तुम्ही, रोड पहा, लाईट पहा, सगळं पहा. तुम्ही आता या ठिकाणी असता तर तुम्ही रात्री आमच्या गावाची रोषणाई पहा. मला वाटते गोंदिया जिल्ह्यामध्ये असा आजच्या घडीला एकही गाव नाही आहे ज्या पद्धतीने आमचा गाव दिसतोय. म्हणजे हा सगळा जो काम आहे हा लोक सहभागातून काम आहे. आमच्या गावातले प्रत्येक नागरिक या कामासाठी सहभाग देतात, प्रत्येक नागरिक आम्हाला मदत करतो. आणि त्याच नागरिकाचा प्रश्न जर आमच्या गावातले जर आम्ही लोक, आम्ही शिकलेले लोक, आम्ही सुशिक्षित लोक, जर आम्ही आमच्या गावातल्या लोकांचा प्रश्न मांडू नाही तर मग आमच्या शिक्षणाचा काय उपयोग? आमच्या गावातले जे सरपंच आहेत, आमच्या गावातल्या सरपंचांना सगळ्या नागरिकांचा पाठिंबा आहे आणि एक हाके एका हाकेला सगळे नागरिक जमा होतात आणि त्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता म्हणून त्याला. नाही तर तुम्ही मला एक गोष्ट सांगा, कोण येतं एवढ्या ह्याच्यात? पाऊस होता, पावसाचे दिवस होते, पण प्रश्न पाण्याचा होता. त्या पाण्याच्या प्रश्नासाठी प्रत्येक बाई, बाईच नाही तर माणसं पण होते, कारण माणसांनीच बायांना टू व्हीलरवर तिथपर्यंत सोडलं होतं. म्हणजे प्रत्येक माणूस बाईच्या सोबत होता. नाहीतर माणसाची जर सोबत नसती तर बाई घराच्या बाहेर कधीच निघू शकत नाही. माणसाची पण साथ होती.
नक्कीच. शेवटचा एक प्रश्न आहे माझा की तुम्ही त्या ठिकाणी गेले, इकडे एवढी रॅली नेली, गावातल्या महिला होत्या, तिथे गेल्यानंतर काय समाधानकारक उत्तर मिळालं का, किंवा तुमची जलजीवन मिशनचं जे काम आहे ते अ, कधी सुरू होणार असं काही मिळालं तुम्हाला?
सर, काहीच नाही. आम्ही तिथेही गेल्यानंतर ज्या पद्धतीने आमदार साहेबांनी उत्तर दिलं त्या पद्धतीने आम्ही नाराजच होऊन आलो. आमचं तर असं म्हणणं होतं की समजा जर यांनी आम्हाला जलजीवन मिशन दिला नसता किंवा आम्हाला हे नळ योजना दिली नसती तर आम्ही आमच्या गावातल्या पाण्याची व्यवस्था काही नाही तरी आतापर्यंत आम्ही करतच आलो. आताही आम्ही काही नाही केली असती, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलीच ना. तशीच नळाची आमचा काही विचार होता की आम्ही ज्या बोर आहेत त्या बोरला नळ लावून जो चांगला बोर आहे त्या बोरला मोटर लावून गावा गावापर्यंत पाईपलाईन देऊन हा आमचा विषय होता. पण हे जे चाळीस लाख रुपये पन्नास लाख रुपये हे ठेकेदाराच्या पोट भरण्यासाठी जे योजना चालवल्या आहेत तो करून आमच्या गावाचा जो आता या ठिकाणी जो आमच्या गावाचा सत्यानाश, रोडाचा सत्यानाश केला, नालीचा सत्यानाश केला, आता हा आम्ही कुठून करावा?
जलजीवन मिशनचा जो हा कार्यक्रम आहे हा तुमच्याच गावी नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे.
हां
मग हा प्रकार तुमच्याच गावी आहे की अनेक गावामध्ये असा आहे?
आता सर ह्या गोष्टीसाठी मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या गावी होता, आम्हाला दिसला म्हणून आम्ही तिथपर्यंत गेलो. कदाचित बाहेर बाहेर बाजूच्या गावी पण असेल, आजूबाजूला पण असेल, पण कदाचित त्यांना पण हे माहीत नाही की आपण कुठं जावं, कोणाकडे जावं, कदाचित त्यांना माहीत नसेल किंवा तिथले लोकप्रतिनिधी पुढा समोर येत नसतील किंवा हे होऊ शकतं की त्या गावात पाण्याचा प्रॉब्लेम नसेल. माझ्या गावात पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी माझ्या गावात एवढं सांगू शकतो की माझ्या गावात खूपच पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
काय म्हणायचं शेवटला, जे जलजीवन मिशन योजना ही पांढरा हत्ती ठरली असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हंड्रेड अँड वन पर्सेंट पांढरा हत्ती तर आहेच आहे. ही ठेकेदारांना ठेकेदारांचे खिशे भरण्यासाठी आणि पोट भरण्याची योजना आहे. ठेकेदारांनी आपले बिल काढले. आज मी माझ्या गावचं उदाहरण सांगू शकतो, अठरा लाखाचं बिल निघालंय. आज अठरा लाख रुपये ग्रामपंचायतला असते ना, दहा लाख रुपयामध्ये आम्ही आमच्या गावाला पूर्ण पाणी दिलं असतं, पैसे वाचले असते. पण अठरा लाख रुपयाचं बिल निघून सुद्धा काम पूर्ण झाला नाही. रोडाची जी दुर्दशा झाली ती वेगळी, नालीची दुर्दशा झाली ती वेगळी, आम्हाला नाली उपसाला जे पैसे वेग लागले ते वेगळे, तेवढे पैसे आम्ही लोक लोकसहभागातून आणखी दुसऱ्या पद्धतीने आम्ही दुसऱ्या कुठल्या नाही कुठल्या चांगल्या कामात खर्च केला असता तर आमचा गाव आणखी चांगल्या पद्धतीने झाला असता. आज आम्ही प्रत्येक ठिकाणी आमचा विचार आहे की आम्ही ग्राम स्वच्छता अभियानात भाग घ्यावा, आमचं गाव स्मार्टमध्ये यावा, आम्ही त्याची एकीकडे तयारी करून राहिलो. पण आमचा गाव कसा आहे की जसा मोर असतो ना, मोर वरून बघितला तर सुंदर आणि खाली पाहिल्यानंतर मोर जसा हिरमुसून जातो ना तशी आमची स्थिती आहे. कारण मोराचे पाय घाणेरडे, तसंच आमच्या गावात जर बघतो आणि नाल्यांकडे बघतो ना तर आमची हालत मोरासारखी झाली आहे.
नक्कीच आपल्यासोबत होते अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्राम वडेगाव, ग्रामपंचायत वडेगाव येथील काही अ, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच साहेब, तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. हा जो जलजीवन मिशन जी ही योजना आहे ही पांढरा हत्ती ठरली असं त्यांचा या ठिकाणी आरोप आहे. ते अ, जी आमसभा झाली त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी अ, हा गावातील महिलांचा किंवा गावातील पाण्याचा जो प्रश्न होता त्यांनी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना त्या, त्या ठिकाणी सुद्धा न्याय मिळाला नाही. अ, जलजीवन मिशन योजना ही अ, खरंच पांढरा हत्ती आहे का, किंवा याच्यासाठी जे सरकार पैसा खर्च करत आहे ती जनतेच्या हिताची आहे का, हे सुद्धा पाहण्यासारखे असेल. कॅमेरामॅन रोहित साह, मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, गोंदिया.